गोरक्षकांवर झालेला भ्याड हल्ला व सतत हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ येवला येथे भव्य निषेध मोर्चा. काश्मीर येथील पहेलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचाही निषेध. येवला शहर येथे बाजारपेठ बंद मोर्चाची सुरुवात वनवासी राममंदिर गंगा दरवाजा येवला येथून करण्यात आली. यामध्ये सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चा शहरातील प्रमुख भागातून काढण्यात आला. काळा मारुती, मेन रोड, इंद्राणील कॉर्नर, विंचूर चौफुली येथे मोर्चाचे समारोप करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख वक्ते आपले मनोगत व्यक्त केले. महंत रामगिरीजी महाराज, गोपीचंद पडळकर, आमदार ह ब पसंगराम बापू भंडारे, पा सागर भैया बेग, हिंदू धर्म रक्षक, सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
रामचंद्र की जय, भारत माता की जय.
तारखेला पहलगाम येथे निष्पाप पर्यटनासाठी गेलेले हिंदू बांधवांवर बेछूट असा गोळीबार करून अठ्ठावीस भारतीय नागरिक त्या ठिकाणी मारले गेलेत. त्यांना त्यांची धर्म कुठला हे विचारून त्यांना मारण्यात आलं. तर या देशामध्ये धर्मनिरपेक्ष देश आहे असं म्हणण्याचं कारण काय? आणि दिवसेंदिवस या घटना वाढत चाललेल्या आहे. अनेक घटना यापूर्वी देखील झालेल्या आहेत. आणि म्हणून आता सरकारनं, भारत सरकारनं याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी त्या काश्मीरमधल्या लोकांनी यांना साथ दिली असेल अशा लोकांना हुडकून काढून त्यांना देखील गोळ्या घातल्या पाहिजे, तरच अशा या प्रकारच्या कारवाया थांबतील, अन्यथा निरपराध नागरिक पुन्हा पुन्हा मारले जातील. आणि म्हणूनच आज या येवला शहरातून सर्व हिंदुत्ववादी नागरिक हा तहसीलवर मोर्चा नेणार आहे.
पूर्वी काश्मीरमध्ये काश्मीरमधील पहलगाम येथे जो हिंदू बांधवांवर, पर्यटकावर जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही येवले शहरातील सर्व हिंदू बांधव त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करत आहोत. भारत सरकारने या हल्ल्याची त्वरित त्वरित दखल घेऊन या हल्ल्याच्या पाठीमागे ज्या जे पडद्यामागे जे आहे पाकिस्तान, या पाकिस्तानला निश्चित अद्दल घडवली पाहिजे, अन्यथा हिंदू समाज अतिशय आक्रमक होऊन यापुढे मोठं आंदोलन करण्याची शक्यता आहे आणि आंदोलन करूच अशी सरकारला आम्ही विनंती करतो आणि त्यांनी पाकिस्तानला अद्दल घडवावी अशी आम्ही विनंती करतो.
तो सकल हिंदू समाजाने जो मोर्चा काढलेला आहे येवल्यामध्ये गोरक्षकांवर झालेला हल्ल्याच्या निषेधार्थ, तसेच काश्मीरमध्ये पर्यटकांवर जो हल्ला केलेला आहे, क्रूर असा हल्ला केलेला आहे, त्या संदर्भात येवलेकर सर्व हिंदू सकल समाज बांधव या घटनेचा तीव्र शब्दामध्ये असा निषेध करत आहे आणि सरकारने लवकरात लवकर या पाक धार्जिणे अतिरेक्यांना धडा शिकवावा अशी आमची पूर्ण सकल हिंदू बांधवांच्या वतीने विनंती आणि आज हा मोर्चा आम्ही निषेध म्हणून काढत आहोत.
गोरक्षा गोरक्षकावर जो हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि येवला कडकडीत बंद करत आहोत. आणि जो काश्मीर जम्मू काश्मीरमध्ये जो धर्म हल्ला झाला, धर्म धर्म विचारून जर तुम्ही गोळ्या घालत असाल त्या त्याच्या पण आम्ही निदर्शनामध्ये.